एस वाय एल मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, इतक्यात महिलाच्या खात्यात डिसेंबरचा सहावा हप्ता झाला. मग आता लाडके बहिणीला योजनेचे एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी मिळणार व लाडकी बहिणीच्या जानेवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार? मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत डिसेंबरपर्यंत अडीच कोटी जवळपास महिलांच्या बँक खात्यामध्ये डिसेंबरचा सहावा हप्ता जमा करण्याची माहिती महिलांना व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी परस्पर माध्यमातून सांगितले. डिसेंबरमध्ये बारा लाख नवीन महिलांच्या बँक खात्यामध्ये आधार कार्ड लिंक झाल्यानंतर सरसकट वाढीव हप्ता जमा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी मिळणार? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महायुतीने सरकारने घोषणा केली होती की निवडणुकीनंतर सर्व लाडक्या बहिणीला पंधराशे रुपयाचा हप्ता वाढवून एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे. यानंतर सरकार स्थापन झाल्यानंतर अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेचे वाढीव एकवीसशे रुपयाचा हप्ता मार्चमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पनात घोषणा करण्यात येणार आहे. म्हणजे मार्चपासून लाडक्या बहिणीला योजनेचे पात्र म्हणजे मार्चपासून लाडक्या बहिणीचे योजनेचे पात्र झालेल्या महिलाच्या बँक खात्यात एकवीसशे रुपयाचे वाढीव हप्ता जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, लाडकी बहिणीचे जानेवारीचा हप्ता कधी मिळेल? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे डिसेंबरचा हप्ता सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा केल्यानंतर आता लाडक्या बहिणीला जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता कधी मिळणार याबद्दल उत्सुकता आहे. याबद्दल एक मोठी अपडेट समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेचे जानेवारी महिन्याचा सातवा हप्ता संक्रांतीमध्ये येण्याची शक्यता सूत्राकडून माहिती मिळाली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची नक्की निकष काय आहे हे पाहूया. एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना लाभ मिळणार आहे. ज्या कुटुंबाचे महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जास्त आहे त्यांना हा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांकडे किंवा तिच्या कुटुंबात ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन असल्यास त्या अपात्र ठरतील. कुटुंबातील सदस्य किंवा महिला शासकीय विभागात किंवा नोकरी करत असेल तर अशा महिलांना लाभ मिळणार नाही. सं निराधार योजनेसारख्या आर्थिक लाभाच्या योजनेसारखी इतर सरकारी योजनेचे लाभ मिळवणाऱ्या महिलांना ही योजना लागू होणार नाही. ज्या महिलांना किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर भरत असतील तर त्यांनाही लाभ मिळणार नाही. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.